चला बोला एक हजार रुपये,
थोडं
एक हजार रुपये, एक रुपया, अकराशे, एक रुपया, बाराशे, एक रुपया, एक्कावन्न, बावन्न, नव्याण्णव, तेराशे एक्कावन्न, बावन्न, नव्याण्णव, चौदाशे एक, दोन, एक्कावन्न, बावन्न, नव्याण्णव, पंचवीस, सव्वीस, पचास, एक्कावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, नव्याण्णव रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, तीन
अकराशे, बाराशे, एकावन्न, नव्याण्णव, एकावन्न, नव्याण्णव, एकावन्न, नव्याण्णव, पंधरा,
रुपये,
ठीक आहे.
येईल सोळाशे, सोळाशे रुपये, एक रुपया, सोळा पाच, सोळा सहा, पचास, एक्कावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, सोळा ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्याण्णव, सतराशे, एक रुपया, दोन, तीन, चार, वीस, एकवीस, चाळीस, एक्केचाळ, पचास, सतरा एक्कावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, सतरा एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, नव्याण्णव, अठराशे पंचवीस, सव्वीस, पचास, एक्कावन्न, अठरा साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, अठरा एक्क्याण्णव, नव्याण्णव, एकोणावीसशे, एक रुपया, दोन, वीस, एकवीस, तीस, एकतीस,
पचास, पंच्याहत्तर, एक, वीस, वीस, चाळीस, पचास, साठ, सत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, नव्याण्णव, पच्चीस, पचास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्याण्णव, एक, वीस, तीस, पचास, बावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद.
एकोणावीसशे नव्वद रुपये,
खाली दे का?
रुपये, सतराशे एक, एक्कावन्न, बावन्न, नव्याण्णव, अठराशे, अठरा पचास, एक्कावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, नव्याण्णव, एकोणावीसशे, एकोणा
एकावन्न, पंच्याहत्तर, नव्याण्णव, तेरा तेरा,
तेराशे तेरा रुपये,
बावन्न, पंच्याहत्तर, नव्याण्णव, एक, वीस, पचास, पंच्याहत्तर, नव्याण्णव, एक, एकावन्न, पंच्याहत्तर, नव्याण्णव, एक, वीस, पचास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्याण्णव.
अठराशे रुपये, दे शॅम्पल दे गोकुळ. एक रुपया, पाच, सहा, दहा, अकरा, पचास,
पाच,
एकावन्न, त्रेपन्न,
एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर,
शहात्तर,
शहात्तर, नव्याण्णव,
नव्याण्णव,
एकोणऐंशी,
एकोणावीसशे, पंचवीस,
पच्चीस,
सव्वीस, एकतीस, एकावन्न, शहात्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, दोन हजार, दोन, एकवीस, एकतीस, एकावन्न,
सव्वीस, तीस, एकतीस, पचास, एक्कावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार एक, दोन, वीस, एकवीस, तीस, एकतीस, पचास, एक्कावन्न, दोन हजार बावन्न, त्रेपन्न,
त्रेपन्न,
पंचावन्न,
पंचावन्न, छप्पन,
छप्पन,
साठ,
साठ, एकसष्ट,
एकसष्ट,
पासष्ट,
पासष्ट, सहासष्ट, केटी.
त्रेसष्ट, एक उकर रे.
उकर गोकुळ.
चौदा,
पंधराशे एकावन्न,
पंधराशे रुपये, पंधरा एक्कावन्न,
बावन्न, सोळाशे, सोळा, अठरा, एकावन्न, शहात्तर, सतराशे, दोन, एकवीस, एकावन्न, शहात्तर, एक्क्याऐंशी, अठराशे, दोन, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस,
नव्याण्णव, एक, सतरा, पचास, पंच्याहत्तर, नव्याण्णव, एक, वीस, पचास, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्याण्णव, एक, वीस, तीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, पचास, पन्नास,
अठरा पन्नास,
शेहेचाळीस.
पन्नास,
बावन्न,
हॅलो, बोल ना भैया. एक दोन मिनटं दिला मैं फोन.
बावन्न,
त्रेपन्न,
साठ,
त्रेपन्न, साठ, एकसष्ट,
एकसष्ट,
सत्तर,
सत्तर,
एकाहत्तर,
ऐंशी,
एकाहत्तर, ऐंशी,
एक्क्याऐंशी,
नव्वद,
एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, अठराशे एक्क्याण्णव,
एक्क्याण्णव,
नव्याण्णव,
नव्याण्णव, एकोणावीसशे
एकोणऐंशी,
एक,
एक,
ते उकर रे.
एक रुपया,
एकोणावीसशे, दोन,
एक, दोन, पाच,
पाच,
सहा,
सहा, दहा,
दहा,
अकरा,
अकरा, बारा,
बारा, वीस,
तेरा, एकवीस,
वीस, बावीस, तेवीस, एकोणावीसशे तेवीस रुपये केटी.
बावीस,
अकराशे,
चला अकराशे रुपये, अकरा,
एक,
तेरा, एक, बावन्न, तेराशे, दोन, बावन्न, शहात्तर,
एक, बाराशे एकावन्न, नव्याण्णव, एक, एकावन्न, पंच्याहत्तर,
तेरा शहात्तर, ऐंशी,
ऐंशी,
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद,
पंच्याऐंशी, नव्वद,
एक्क्याण्णव,
एक्क्याण्णव, पंच्याण्णव,
पंच्याण्णव,
शहाण्णव,
शहाण्णव, नव्याण्णव, तेराशे नव्याण्णव,
नव्याण्णव,
तेराशे,
ते अकरा, बारा, पंधरा,
अकरा, पंधरा,
सोळा,
सोळा, वीस,
वीस,
एकवीस,
एकवीस, पंचवीस,
पंचवीस,
सव्वीस,
सव्वीस, तीस,
तीस,
एकतीस,
एकतीस, पस्तीस,
पस्तीस,
छत्तीस,
छत्तीस, चाळीस,
चाळीस,
एक्केचाळीस,
एक्केचाळीस, पंचेचाळीस, चौदाशे पंचेचाळीस रुपये, सोळाशे रुपये, सोळा दहा,
पंचेचाळीस,
अकरा, तेरा,
अकरा, बारा, तेरा, पंधरा,
पंधरा,
सोळा,
सोळा, वीस,
वीस,
एकवीस,
एकवीस, तीस,
तीस,
एक,
एकतीस, पस्तीस,
पस्तीस,
छत्तीस,
छत्तीस, चाळीस,
चाळीस,
एक्केचाळीस,
एक्केचाळीस, पचास,
पचास,
एकावन्न,
एक्कावन्न, बावन्न,
बावन्न,
सतराशे,
सतराशे एक रुपया,
एक,
दोन,
दोन, दहा,
दस,
ग्यारा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणावीस,
ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, सतराशे एकोणावीस रुपये, वीस रुपये,
ओली वाले आले देखो पावसाळ्याला वाया. वीस, पचास,
एकवीस, एकावन्न,
एकवीस, पचास,
नव्याण्णव.
अठराशे.
अठराशे.
हे आजन मंडी.
एक रुपया, दोन, तीन, चार, पाच, अठराशे सात,
दोन, चार, छे,
तीस,
अठरा पंचवीस,
सव्वीस,
पचास,
सव्वीस, पचास,
एकावन्न, शहात्तर, एकोणऐंशी, छब्बीस, एकावन्न, एकसष्ट, सहासष्ट, एकाहत्तर,
पंच्याहत्तर, नव्याण्णव, पच्चीस, पचास, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी.
एकोणावीसशे ऐंशी रुपये.
एकोणीसशे ऐंशी.
सतराशे रुपये.
अठराशे.
अठराशे.
एक,
एक, एकोणावीसशे
एकोणऐंशी,
एक,
एक, दो दोन,
दोन,
एकावन्न,
बावन्न,
एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ,
पंचावन्न, साठ,
एकसष्ट,
एकसष्ट, पासष्ट,
पासष्ट,
सहासष्ट,
सहासष्ट, सत्तर,
सत्तर,
एकाहत्तर,
एकाहत्तर, बहात्तर,
बहात्तर,
त्र्याहत्तर,
त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी ऐंशी रुपये.
पंच्याहत्तर,
सतराशे रुपये. एक रुपया.
एक आला.
हा.
अकरा.
अकरा, बारा,
बारा,
बोल ना.
तेरा, चौदा, पंधरा, सोळा,
चौदा, सोळा,
पचास,
पचास, एक्कावन्न,
बावन्न,
साठ,
साठ,
एकसष्ट,
सत्तर,
एकसष्ट,
एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, अठराशे, दोन, एकवीस, एकतीस,
ऐंशी, नव्वद, नव्याण्णव, एक, वीस, तीस,
अठराशे एकतीस रुपये,
बत्तीस,
तेहतीस,
बत्तीस, तेहतीस, चाळीस,
चाळीस,
एक्केचाळीस, त्रेचाळीस,
एक्केचाळीस, बेचाळीस,
पचास, बावन्न, साठ, चौसष्ट, सत्तर,
एकावन्न, त्रेपन्न, एकसष्ट, पैसष्ट,
अठराशे सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, अठरा ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, नव्याण्णव,
ऐंशी, नव्वद, नव्याण्णव,
एकोणऐंशी,
एकोणावीसशे एक,
एक, दोन, दस, वीस, तीस, बत्तीस, चाळीस, बेचाळीस, पचास, बावन्न, चोपन्न, छप्पन, एकसष्ट,
ग्यारा, एकवीस, एकतीस, तेहतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, एकावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट,
एकोणावीसशे पासष्ट, तीन,
नव्याण्णव, सतराशे, अकरा, पचास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्याण्णव, एक, वीस, तीस, चाळीस, बेचाळीस, पचास, बावन्न, साठ, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव.
एक, बारा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, अठराशे, दोन, एकवीस, एकतीस, एक्के, त्रेचाळीस, एकावन्न, त्रेपन्न, एकसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, सत्याहत्तर, एकोण, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव,
अठरा सत्त्याण्णव,
अठ्ठ्याण्णव,
अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, नव्याण्णव,
एकोणीसशे,
एकोणावीसशे एक,
एक,
अकरा, पंधरा, वीस,
अकरा, बारा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस,
एकवीस,
पंचवीस, तीस,
पंचवीस, सव्वीस, तीस, एकोणावीसशे तीस रुपये,
सत्तर, एकतीस,
बत्तीस,
बत्तीस, तेहतीस,
तेहतीस,
पस्तीस,
पस्तीस, छत्तीस,
छत्तीस,
सदतीस,
चौतीस, अडतीस,
अडतीस.
चाळीस.
चाळीस, एकोणावीसशे चाळीस रुपये तीन.